फक्त एक PIL आणि अन्यायावर घाव सामान्य माणसाचा हा शस्त्र. Public Interest Litigation म्हणजे काय? एका सामान्य माणसाने संपूर्ण समाजासाठी न्याय मिळवून दिला तर कायद्याच्या सहाय्याने संपूर्ण देशासाठी बदल घडवता येतो आणि हे शक्य होतं Public Interest Litigation म्हणजे सार्वजनिक हित याचिकेमुळे. Public Interest Litigation किंवा PIL म्हणजे अशी याचिका जी न्यायालयात समाजाच्या व्यापक हितासाठी दाखल केली जाते, केवळ स्वतःसाठी नाही तर इतर लोकांच्या हक्कांसाठी. ही याचिका कोण कोण दाखल करू शकतं? या याचिकेचं वैशिष्ट्य म्हणजे ज्यांच्यावर अन्याय झाला आहे तेच नव्हे तर कोणतेही जबाबदार नागरिक किंवा संस्था ही याचिका दाखल करू शकते. ही याचिका सुप्रीम कोर्टामध्ये under Article 32 of the Constitution of इंडियाच्या अंतर्गतात किंवा हायकोर्टामध्ये under Article 226 of the Constitution of इंडियाच्या अंतर्गतात दाखल करता येते. PIL कशा विरोधात दाखल करता येते? जसे की पर्यावरण प्रदूषण झालं, बालमजुरी, महिलांवर झालेले अत्याचार, सार्वजनिक आरोग्य, प्राणी हक्क किंवा रस्त्यांची असुरक्षितता इत्यादी. सुप्रीम कोर्ट व हायकोर्टमध्ये महत्त्वाचे PIL निर्णय झालेले आहेत ते MC Mehta versus Union of India, जे पर्यावरण रक्षणाबद्दल आहे. Sheila Barse versus State of Maharashtra, जे बालकैद्यांच्या हक्कांबद्दल निर्णय घेतला आहे. तसेच विशाखा वर्सेस स्टेट ऑफ राजस्थानमध्ये कार्यस्थळातील महिलांच्या संरक्षणासाठी निर्णय आणि नियम गाठले गेले आहेत. समाजात काहीही चुकीचं घडताना दिसलं आणि आपण काही करू शकत नाही असं वाटलं तर लक्षात ठेवा, PIL तुमच्यासारख्या सामान्य नागरिकांसाठीच आहे. आपल्याला हक्क आहे न्याय मागण्याचा आणि तो न्याय समाजासाठी असू शकतो. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Follow for more legal facts and not fiction.